हाय एव्हरीवन, मी शिवानी स्वागत करते तुमचं या यूट्यूब चॅनलवर. सो जागतिक कामगार दिन का साजरा केला जातो आणि जागतिक कामगार दिनाचे काय महत्त्व आहे तसंच त्याचा इतिहास काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दरवर्षी एक मे या तारखेला जागतिक कामगार दिवस म्हणून साजरा केला जात असतो. जगभरातील कामगारांच्या चळवळीचा गौरव करण्यासाठी एक मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून दरवर्षी साजरा करण्यात येते. दरवर्षी ऐंशीहून अधिक देशांमध्ये एक मे हा दिवस राष्ट्रीय सुट्टीचा रजेचा दिवस म्हणून पाळला जात आहे. जागतिक कामगार दिवस हा शिकागोमध्ये चार मे अठराशे शहाऐंशीमध्ये घडलेल्या हेमार्केट घटनेच्या आठवणीमध्ये जगभरातील साम्यवादी, समाजवादी आणि अराजकतावादी पक्षांकडून साजरा केला जातो. आज एक मे रोजी जागतिक कामगार दिवस म्हणून साजरा केला जाणाऱ्या दिवसाची सुरुवात एकोणवीसव्या शतकाच्या मध्यावर का एका कामगार चळवळीतून झाली होती. या चळवळीत कामाचा दिवस आठ तासाचा करण्यात यावा अशी मागणी मजदूर कामगार वर्गाकडून करण्यात आली होती आणि या मागणीला मंजुरी देखील प्राप्त झाली होती. हीच या दिवसाच्या संदर्भात करण्यात आलेली महत्त्वाची मागणी होती. या आंदोलनाच्या आधी कामगारांना दिवसाला पंधरापेक्षा अधिक तास काम करावे लागत होते. या संदर्भात प्रथम मागणी ही एकवीस एप्रिल अठराशे छप्पन रोजी ऑस्ट्रेलिया देशातील कामगारांकडून करण्यात आली होती. तेव्हापासून हा दिवस जागतिक सुट्टीचा दिवस म्हणून साजरा केला जाईल असे जाहीर करण्यात आले होते. यानंतर अमेरिका आणि कॅनडा या देशातील कामगार संघटनांनी देखील कामगारांच्या हितासाठी मोर्चे काढण्यास प्रारंभ केला. अशाच एका कामगारांच्या हितासाठी काढलेल्या शिकागो येथे सहा आंदोलकांचा बळी गेला, ज्याविरुद्ध निषेध व्यक्त करण्यासाठी कामगारांकडून पोलिसांवर बॉम्ब हल्ला देखील करण्यात आला होता, ज्यात तब्बल आठ ते नऊ पोलिसांचा मृत्यू झाला आणि पन्नास पोलीस गंभीर जखमी झाले होते. यानंतर आठ आंदोलनकर्त्यांना फासावर चढवले गेले. महत्त्वाची बाब म्हणजे ज्या आंदोलकांना फाशीची शिक्षा सुनावली गेली होती त्यांनी हा बॉम्ब हल्ला केला नव्हता. या रक्ताने माखलेल्या इतिहासामुळे आंदोलनात तीव्र स्वरूप प्राप्त होत गेले. एकोणवीसशे नव्वदमध्ये कामगारांच्या या चळवळीस यश प्राप्त झाले. शिकागोमध्ये घडलेल्या घटनेच्या आठवणींमध्ये रेमंड लेविन यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर आंदोलन करण्याची मागणी केली. ही मागणी दुसऱ्या आंतरराष्ट्रीय पॅरिस परिषदे दरम्यान करण्यात आली होती. याच परिषदेत ठरवण्यात आले की एक मे अठराशे नव्वद हा दिवस जागतिक कामगार एकता दिवस म्हणून साजरा केला जावा. यानंतर अठराशे एक्क्याण्णवमधील परिषदेत या कार्यक्रमास औपचारिकरित्या मान्यता देखील प्राप्त झाली. तेव्हापासून दरवर्षी एक मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो आहे. जागतिक कामगार दिवस हा कामगारांच्या हितासाठी केलेल्या जागतिक पातळीवरील आंदोलनाचे प्रतीक मानले जाते. कामगारांकडून करण्यात आलेल्या या जागतिक कामगार चळवळीत कामगारांचे कामाचे तास कमी करण्यात यावे, कामाच्या जागी त्यांना योग्य वागणूक दिली जावी, कामाच्या मोबदल्यात त्यांना योग्य तो मोबदला दिला जावा, कामगारांना पगारी सुट्टी देण्यात यावी इत्यादी मागण्या करण्यात आल्या होत्या. शिकागो येथील आंदोलनानंतर या सर्व कामगारांच्या मागण्या पूर्ण करण्यात आल्या होत्या आणि यानंतर कामगारांना पंधराऐवजी आठ तासांचे काम कामाचे करण्यात आले आणि कामाच्या ठिकाणी योग्य वागणूक, मोबदला मिळू लागला. एवढेच नव्हे तर पगारी रजा देखील देण्यात येऊ लागली. भारतात एक मे कामगारांची सार्वजनिक सुट्टी असते. दरवर्षी जागतिक कामगार दिवसाला एक खास थीम ठेवून हा दिवस साजरा केला जातो. सो तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि याच व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका.